सत्ता हे कोणत्याही राजकीय पक्षाचं ध्येय असलं तरी या सत्तेच्या माध्यमातून राज्याला प्रगतीपथावर नेणं, सर्व समाज घटकांना न्याय देणं, रोजगाराच्या संधी निर्माण करणं, पायाभूत सुविधांची निर्मिती करणं, सर्वसामान्य नागरिकांना सुविधा देणं ही उद्दिष्ट असतात. रोजगाराच्या संधीची निर्मिती आणि पायाभूत सुविधांचा विकास हे दोन घटक राज्याच्या आर्थिक परिस्थितीवर मोठा परिणाम करत असतात. विद्यमान मुख्यमंत्री eknathshinde यांनी दोन्ही बाबींकडे विशेष लक्ष दिल्याचं दिसून येत आहे. ते कसं एकदा पाहूयात. नमस्कार, मी विजय, तुम्ही पाहता charchahonarach YouTube channel. महाविकास आघाडी सरकारनं बुलेट ट्रेन, मुंबई मेट्रो 3, आरे कार शेड अशा अनेक प्रकल्पांना स्थगिती दिली होती. अटल सेतूचे कामकाज मंदावलं होतं. सत्तेत येताच eknathshinde आणि यांनी या सर्व प्रकल्पाला मोठी गती दिली. मुंबई मेट्रो 3चा पहिला टप्पा कार्यान्वित करतानाच अन्य शहरातील मेट्रो प्रकल्पांना शिंदे यांच्या सरकारने गती दिली. अटल सेतूचं काम पूर्ण केलं. वॉटर ग्रीड प्रकल्प कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला गेला. अटल सेतू प्रकल्प झाल्यामुळं मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीच्या संधी निर्माण झाल्या. साधारण 83,000 कोटी रुपयांची गुंतवणूक महामुंबई परिसरात होईल असा अंदाज आहे. देशाची अर्थव्यवस्था सध्या आज 5व्या क्रमांकावर आहे. 5 ट्रिलियन डॉलर करण्याचं लक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठेवलेलं आहे आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर पर्यंत नेण्याचं उद्दिष्ट eknathshinde यांनी ठेवलं आहे. त्या दृष्टीनं झपाट्यानं काम करण्यास eknathshinde यांनी प्राधान्य दिल्याचं त्यांच्या कार्यकाळात दिसून आलं असं नागरिक बोलतात. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा प्रकर्षाने घ्यावा लागेल, तो म्हणजे आणखी एका मुंबईच्या उभारणीची मुहूर्तमेढ. म्हणजे काय की सागरी वाहतूक ही सर्वात स्वस्त वाहतूक मानली जाते. अवजड सामानाची ने-आण मोठ्या प्रमाणावर जलमार्गाने होते. भारतातून सागरी वाहतुकीच्या संदर्भात JNPT बंदर सर्वात महत्त्वाचं बंदर. सध्या हे बंदर पूर्ण क्षमतेने कार्यरत असलं तरी आणखी एका मोठ्या बंदराची फक्त महाराष्ट्रालाच नाही तर देशाला गरज आहे. हे ओळखूनच शिंदे सरकारने केंद्राकडे पाठपुरावा करून वाढवण बंदराला मान्यता मिळवली आहे. यासाठी 76,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. जगातील 10 सर्वात मोठ्या बंदरापैकी एक बंदर असणार आहे आणि या माध्यमातून पालघर जिल्ह्याचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बदलवणार असल्याचं बोललं जात आहे. आणखी एक मुद्दा लक्षात घेण्याजोगा तो म्हणजे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर भार प्रचंड वाढला आहे. त्यामुळं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ तातडीनं पूर्ण होण्याची नितांत आवश्यकता आहे. त्या दृष्टीने eknathshinde यांच्या सरकारनं कामास गती दिली आणि नुकतेच हवाई दलाच्या विमानाचे लँडिंग नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवर यशस्वीपणे करण्यात आलं आहे. मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या संदर्भामध्ये काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.